MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकऱ्यांना 8 दिवसात नुकसान भरपाई द्या, विजय पिदुरकर, कृषी अधिकारी व विमा कंपन्यांना तंबी. मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या खरीप हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 2023-24मध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना NDRFच्या अंतर्गत झालेले पंचनामे गृहीत धरून विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई द्यावी, येत्या आठवड्याभरात या संदर्भातील निर्णय घ्यावा, असे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी दिलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या प्रलंबित पीक विमा अनुदानाबाबतची आढावा बैठक घेण्यात आली. कृषी विभागाचे कृषी अधिकारी निकाळजे यांच्यासह भारतीय कृषी विमा कंपनीच्या प्रतिनिधी प्रत्यक्ष कार्यालयाला भेट दिली व कृषी अधिकारी व तहसीलदार यांना निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर, शेतकरी नेते अजय धोबे, नगरसेवक वैभव पवार, प्रशांत नागरकर यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon.
आज मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाच्या पीक विमा योजनेमध्ये 1 रुपया भरून या ठिकाणी पीक संरक्षण विमा काढला. यामध्ये मारेगाव तालुक्यातून 22,420 लोक या योजनेमध्ये सहभागी झाले. माहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये पैनगंगा या ठिकाणी निर्गुळा सोबतच सततचा पाऊस, अतिवृष्टी, पावसातील खंड, सोयाबीनवर आला येलो मोजाक आणि आता नुकतंच झालेला अवकाळी पाऊस, या सर्व परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. शेतकऱ्यांनी ज्या तक्रारी केल्या या तक्रारीवर 21,000 लोकांचं या ठिकाणी सर्वेक्षण पूर्ण झालं. परंतु आज माहे, जुलै, ऑगस्टचा विचार केला तर त्याला 3 ते 4 महिन्याच्या वर कालावधी लोटला. नियमानुसार 8 दिवसामध्ये सर्वेक्षण करणं आणि महिनाभराच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम जमा करणं. आज 4 महिन्याचा कालावधी लोटूनही आज 10,000च्या वर या ठिकाणी मोबदला दिल्याची माहिती मिळत आहे. 50% सुद्धा या लोकांना या ठिकाणी विम्याचं संरक्षण मिळालेलं नाही. ही रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीची हुकुमशाही म्हणावं की बेजबाबदारपणा म्हणावं, यासाठीच आम्ही माननीय तालुका कृषी अधिकारी व माननीय तहसीलदार मारेगाव यांच्याकडे निवेदन देऊन मारेगाव तालुक्यातील 22,420 शेतकऱ्यांनी विमा काढला, त्याचं सर्वेक्षण झालं, त्यापैकी रद्द किती झाले, 1000 रुपयाच्या खाली शेतकऱ्यांना आपण विमा संरक्षण मोबदला कसा काय वाटप केला, यासोबत विविध जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचा उलगडा व्हावा, तालुका स्तरावर या ठिकाणी यादी लावण्यात यावी की कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे मिळणार, पण ते PDFमध्ये आहे. काही लोक 70 वर्षाचे आहेत, म्हातारे आहेत, काही अल्पदृष्टीवाले आहेत, त्यांना ते यादी दिसत पण नाही. मग नुकसान झाली त्याचे योग्य जर भरपाई नसेल होत तर तक्रार कोणाकडे करायची? यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात, विमा कंपनीच्या तालुका कार्यालयामध्ये यादी लागायला पाहिजे, हार्ड कॉपी ती लागत नाही आहे. असे चार विषय घेऊन आज आम्ही या ठिकाणी निवेदन देतो आणि येणाऱ्या काही काळामध्येच यांनी या ठिकाणी बैठक लावून तालुका तक्रार निवारण समिती ही शासनाचा 26 जून 2023नुसार तालुक्याचे अध्यक्ष म्हणून तहसीलदार व सचिव म्हणून कृषी अधिकारी यांना नेमलेले आहे. त्यांनी या तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तात्काळ बैठक लावा. यामुळे आमच्यासोबत अजयजी दोबे शेतकरी नेते, गणेशजी मत्ते या ठिकाणी विमा प्रतिनिधीसुद्धा उपस्थित आहे, त्यांच्या समक्ष आज विषय झाला. असे सर्व बांधव उपस्थित झालो. येत्या 7 दिवसामध्ये त्यांनी बैठक लावून मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्याचं निराकरण करावं. वैभव पवारसुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे.